कोण आहेत? बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं? सर्वात महत्वाचं, आपल्याला हक्क दिले, आपल्याला अधिकार दिले, ज्या हक्क आणि अधिकारांमुळे आज आपण इथे आहोत. सर्वात मोठी लढाई म्हणजे जातीय निर्मूलनाची लढाई. बाबासाहेबांनी जात जात- जातीवर जे चाललेलं राजकारण आहे हे नष्ट होण्यासाठी जातीयताचा लढा दिला. पण आजही आपण विचार करायला पाहिजे की ते सगळं होताना दिसतंय का? आजही जातीच्या नावावर आपल्या लोकांना मारलं जातंय. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भेटावा, पण अजूनही त्या माणसाला खरं माणूसच मानलं जात नाहीये. म्हणून शाहीर आपल्या गीतात सांगतात, जय भीम हा चार अक्षरी शब्द धारदार वाटतो.
जय भीमच्या जागी दुसरा नमस्कार वाटतो. अरे म्हणू कसा मातंतवा, तो जय भीम मला पोचिरा.
झळता झळता आगीतही क्रांती ललकार वाटतो. आणि म्हणून जाग असावं, जाग असावं आणि जाग असावं. जाग असावं, जाग असावं, जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.